नमस्कार आणि शुभ सकाळ मंडळी. हा व्हिडिओ खरं तर कालचा आहे, कालचा म्हणजे संडेचा आहे, पण संडेला घरात इतकी कामं असतात की व्हिडिओ एडिट करणं झालं नाही आणि पोस्ट करणंही झालं नाही. तर काल मला करायचे होते आलू पराठे. त्याच्यासाठी मी जवळपास 1.25 किलो बटाटे कुकरला छान उकळवून घेतले. त्याच्यानंतर 3 कांदे बारीक चिरून ते फोडणीत टाकले आणि छान परतवून घेतले. त्याच्यात हळद टाकून मग त्याच्यात आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट टाकली आणि छान मसाला परतवून घेतला. रविवार म्हटलं की काही ना काही वेगळं असतंच प्रत्येकाकडे. तुमच्याकडे नेमकं काय वेगळं असतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. मसाला छान परतला की मग त्याच्यात मीठ टाकलं आहे आणि धण्याची पूड टाकली आहे. हा मसाला परतत असतानाच दुसरीकडे बटाट्याची सालं काढून घेतली आणि ते स्मॅश करून घेतले आहेत. मसाला छान परतला की मग हे स्मॅश केलेले बटाटे त्याच्यात टाकून छान भाजी परतवून घेतली. एकीकडे भाजी परतत असतानाच घरातल्या एकेकाचं चहा पाणी चालूच होतं. तुम्ही पाहताय भाजी छान अशी मऊ झालेली आहे, छान शिजलेली आहे. तुम्ही पाहताय मस्त वाफ येते भाजीला. त्याच्यात आता छान मस्त हिरवी कोथिंबीर घालायची. पराठे म्हटले की हिरवी कोथिंबीरीशिवाय त्याला मजाच नाही. भाजी परतत असतानाच दुसरीकडे गव्हाचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि ओवा टाकला आणि कणिक छान भिजवून घेतली आहे. थोडीशी हळद पण टाकली आहे. ही कणिक पोळीच्या कणकेपेक्षा जरा सैलसरच भिजवायची, म्हणजे मग पराठे लाटताना फाटत नाहीत. छान मस्त 2-3 वेळेस तेल पाण्याचा हात लावलेला आहे. कणिक मळण्याची पद्धत तुम्ही बघू शकता.
10 मिनटं तशीच झाकून ठेवायची आहे कणिक. तोपर्यंत आपली भाजी पण गार होते. आता तुम्ही बघू शकताय एकावर एक छान असे पराठे करणं चालू झाले. हे पराठे आम्ही दह्यासोबत खाल्ले आणि त्याच्यावर छान असं बटर टाकलेलं आहे. आलू पराठ्याला खरं तर बटरशिवाय अजिबातच मजा नाही आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद. काय मंडळी, कसे वाटले पराठे? सुटलं ना तोंडाला पाणी? तर तुम्ही करून पहा माझ्या पद्धतीने, माझ्या स्टाईलने पराठे.